आपल्या नवऱ्या नटल्या पहा, कशा नवऱ्या नटलेल्या आहेत. ह्या पहा, ह्या कशा नवऱ्या नटलेल्या आहेत. कानाला लावून घेतलं. ह्या हलतात जास्त, ह्या हलते जास्त. आपले नवरदेव, ए नवरदेव, ए नवरदेव, ए नवरदेव. किती किती काय करू एवढा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, चावायला, हे बघा, चावायला सुरुवात. हे बघा, एक सेकंद म्हणून बसत. आपल्या ब्रुनोला घरामध्ये ठेवले. आता आठ फटाकडे उडतात का, फटाकडे उडतील आता. आज पोळा आहे आमच्याकडे, आज पोळा आहे, बैल पोळा म्हणून सगळ्यांना सजवले धजवले, नवऱ्या नटलेत. ह्याला काय करू ना, मला ह्याला सुचत नाही. मला फार एवढा विचित्र आहे ना हा बाळ. इकडे बघ, इकडे बघ, कसं बघ त्याला बांधले ना. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आपलं ना आज पोळा आहे, सकाळपासून सगळी कामं चालू आहे. आता आपला स्वयंपाक पण आवरला. आता यांना नैवेद्य, आता इथून बैलांची मिरवणूक येईल आणि मग त्या बैलांना पण नैवेद्य. आणि आपले मध्येच आता मी म्हटलं थोडंसं जाते उडीद काढायला, ते म्हणतात थांब थोडा वेळ. टेन्शन आहे राव हे सगळं निघेपर्यंत. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून आमचे व्हिडिओ पाहताय. माझ्या बाबू कुठून आमचे व्हिडिओ पाहताय मित्रांनो. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कशा माझ्या लाड करतोय माझ्या शोना. याला कशामुळे बांधून ठेवले आता? याला मी बांधून ठेवले आता. आता फटाकडे वगैरे उडतील ना, आता इकडं बैलांची मिरवणूक निघाल, फटाकडे उडतील, मग हा सैरा वैरा धावतो, म्हणून याला आपण याला बांधून ठेवलेलं आहे. आपल्या नवऱ्या नटल्यात बघा, अजून नवरदेव आलेला नाहीये, पण बघा नवऱ्या नटून शुभ्र फार हालते ते, ते मुस्क काय असतं ते असं ते पण बांधून देत नव्हते. आणि ह्याची तर मला भीतीच वाटते बाई ह्या आपल्या टायगरची. खाली बसते याच्या लायकीच ना. अगो बाई झोपलं ग लेकरू, झोपलं. झोपल्यावर लय गोड दिसतंय बरं का कार्ट. आबाळ आलेला आहे बरं का इकडं, सगळा पाऊस पडतोय असं दिसतंय ह्या साईडला.
शिंगात अडकवतं.
किती किती असतं?
काय मला माहित नाही, आपली सर्व ते एकच आणले अडकव. दोघांच्या एक एक अडकव. दुसरं काय नाही आणलं?
नाही, कारण परत मार. ते पुढं आला बैल आता एक सुटून गेला.
इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. शेतात ना आले धावत धावत. व्हिडिओ कडे बघ. ठीक आहे, तीच तार आणले. अगं, बस, बस, बस. बस. बस, सावध आपण. आमच्या गावचा पोळा झाला आता. आता आपल्याला जेवण करायचंय. पोळ्याचा सण होता, श्रावणी पोळा, बैल पोळा. तर मी मागे गेली त्यांच्याकडे, लग्न वगैरे लावून दिलं बैलाचं, लग्न लागलं बैलांचं. हा श्रावणी पोळा आमच्याकडचा. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.